ऐकायला काहीशी विचित्र वाटावी अशी घटना ठाणे जिल्ह्यातील कळवा परिसरातील मुंब्रा येथे घडली आहे. इमारतीच्या 5व्या मजल्यावरून कुत्रा खाली पडला. हा कुत्रा याच इमारतीच्या खाली असलेल्या रस्त्यावरून आपल्या आईसोबत निघालेल्या 3 वर्षाच्या चिमुकलीच्या डोक्यात पडला. या घटनेत केवळ अंगावर पडलेल्या कुत्र्यामुळे 3 वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू झालाय. मुंब्रा परिसरातील अमृतनगर इथे हा अपघात घडला. ही घटना CCTVमध्ये कैद झाली असून घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरही व्हायरल होतोय. पीडिता आपल्या आईसोबत इमारतीखालून पायी निघाली होती. दरम्यान इमारतीमध्ये असलेल्या सदनिकेत राहणाऱ्या एका कुटुंबानं पाळलेला कुत्रा खिडकीतून खाली पडला. कुत्रा अचानक डोक्यावर पडल्यानं पीडिता गंभीर जखमी झाली. झालेला आघात तिला सहन झाला नाही. परिणामी तिला मूर्छा आल्यानं ती खाली कोसळली. दरम्यान घडलेला प्रकार पीडितेच्या आईच्या लक्षात आला. ती घाबरली आणि तिनं मदतीसाठी आरडाओरडा केला. जमलेल्या नागरिकांनी चिमुकलीला दवाखान्यात नेलं, परंतु डॉक्टरांनी चिमुकलीला उपचारांपूर्वीच मृत घोषित केलं. दरम्यान या घटनेत कुत्रा जिवंत राहिला, मात्र तो गंभीर जखमी झालाय. एका प्राणीप्रेमी महिलेनं या श्वानाला वैद्यकीय उपचारांसाठी रुग्णालयात नेलं. घटनेचं CCTV footage social मीडियावर व्हायरल झालंय. व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय की एका अरुंद गल्लीतील रस्त्यावर रहदारी आहे. लोक ये जा करतायत. एक मुलगीही एका महिलेसोबत निघाली आहे. ही मुलगी आणि महिला म्हणजे पीडिता आणि तिची आई. दोघी 5 मजली इमारतीखालून निघाल्या आहेत. दरम्यान वरून कुत्रा खाली पडताना दिसतोय. कुत्रा थेट डोक्यातच पडल्यानं मुलगी जमिनीवर कोसळते आणि बेशुद्ध होते. वरून पडलेला कुत्राही काही काळ निपचित पडतो. दरम्यान काही वेळानं त्याला शुद्ध येतो. तो उभा राहतो आणि लंगडत लंगडत कसाबसा रस्त्याच्या कडेला जाऊन उभा राहतोय.